पालन करायचं आहे म्हणजे एकच घरात उमेदवारी मग तुम्ही का एकच घरात चार वेळेस आमदार केलं लढले जिल्हा परिषद लढले आता मुलाला हे नगरपालिकेला लोक आहे अक्षरशः त्यांना उमेदवारी भेटली नव्हती नाही ना त्यांनी उभे राहिले ते लोक आहे त्यांचा आपला कधी काही मला वाटत नाही संबंध आला असेल भाऊसाहेब इथून शंभर मीटरवर राहता की या मंदिरात मी त्यांना कधी पाहिलं नाही या कार्यक्रमात या उपस्थितीमध्ये कधी पाहिलं नाही ज्यांना जिवाळा आहे लोकांची जान आहे आपली फंजिलती आहे वेळ देणार आहे आणि सक्षम नेतृत्व आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काम करणारे तर अनेक व्यक्ती आता सुनील नानाने इतक्या वेळी तसं पाठपुरावा केला सर्व केलं मी केला परंतु आम्हाला नेतृत्व सक्षम भेटलं जर नेतृत्व सक्षम नसलं दूरदृष्टीचं नसलं तर काही उपयोग होणार नाही मित्रांनो मागच्या वर्षा असंच झालं योगायोगाने आपली सीट पडली होती आपण व्यापारी बांधवांनी खूप प्रचंड मतदान केलं साडेसातशेचा लीड छोटू यांना होता परंतु शंभर सव्वाशे मतांनी आपली सीट घेतली त्याचा परिणाम असा होतो सत्ता असते पाठपुरावा होतो समजा पन्नास लाख एक मन फंड आला तर तो पहिले जो सरकारी गटातील नगर येईल त्याने ते घेऊन जाता त्यांच्या माध्यमातून जो पाठपुरावा करेन जो तिथं वेळ देईन काम करेन त्याच्या माध्यमातच काम होता आपले रस्ते गट झाले म्हणजे सगळा विकास झाला अजून आपल्याला खूप काही करायचं आहे एक सुंदर असं बॉर्डर प्रवास क्रमांक आठशे बनवायचं आहे त्यासाठी आपली सर्वांची साथ आम्हाला हवी आहे तुम्ही पॅनल टू पॅनल मतदान करा कुठलाही विचार करू नका मागच्या वेळेस ती भाजपचेच नगरसेवक होते आपले किती हाल केले माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे आम्ही तर होतोच समजा परंतु एक पद नसतं तर माणूस नगरपालिकेत जाऊ शकत नाही कुठे जा पाठपुरावा करू शकत नाही आमदारांना हा झगडे करून सांगू शकत नाही की आमच्याकडे बागा घे द्या कारण त्यांना पहिले प्राधान्य त्या स्थानिक नगरसेवकांना द्यावं लागतं म्हणून एक वेळ देणारा काळ देणारा संजय बापू एरंडे सुद्धा पाच वर्ष मागे काळात नगरसेवक आलेले एक अनुभव आहे त्यांचे बापू एरंडे बापू म्हणून मॅक्झिमम लोकांना पैसे असतील एक चांगले की एक सर्वांचे समाजसेवक म्हणून समाजकार्य म्हणून त्यांनी अनेक वर्ष या गावात घातले संजूबापू हे चांगले उद्योग हे त्यांचे दोघं मुलं अगदी पूर्ण वेळ व्यावसायिक आहे त्यांचं एक मोठं दुकान आहे त्यामुळे अशा लोकांना तुम्ही निवडून द्या ज्यांना आपल्याला काम करण्याची इच्छा आहे बाकी जे काय मुद्दे असतील ते आपण बोलू पुढे पाणी जातलं तरी जगदी स्वच्छ जाऊ आणि इतका अतिवृष्टी झाली पाऊस झाला पुण्या महाराष्ट्रात पुऱ्या जिल्ह्यात पाणीची अतिवृष्टी झाली होती गावपीठा तांबडाशी पाणी आता ते काही त्याचा काही दोष होत कोणाचा निसर्गातली आपत्ती दिली काय सांगायचं म्हणून सांगितलं आपण काहीतरी बडबड करता विनाकारण बदनाम्या करता स्वतःची काही करेची इच्छा नाही त्यांच्या मुलाला मी सांगतो दहा लोकच स्थानिक राहणारी दहा लोकांनी जरी सांगितलं समोर ओरगा तो एवढा त्याचं नाव काय मला व्यापवते तर तरी मी सावंत मतदान देऊन टाको काही त्यांचे अशा लोकांना निवडून देऊ नका आपली कॉर्नर मिटिंग पण नव्हती आपली फक्त नगरच्या या भागात डेव्हलप झालेल्या लोकांना बोलवलं होतं आणि स्वामी समर्थ केंद्राचे ते आपले अनुय के जे असतील त्या जवळच्या लोकांना होतं म्हणून एक दहा मिनटा औपचारिक आपली बैठक होती आपण आहे की माझे हे दोन शब्द बोलून संपवतो मान्य आपल्याला आप महाराष्ट्र